जे करेल ते शंभर टक्के. कुठलंही कर्म अगदी शंभर टक्के प्राण ओतून केलं की त्याच्या कर्मफळातून माणसाची मुक्तता होते आणि मनाची घालमेल देखील शांत होते. आपलं सर्वस्व पणाला लावून जेव्हा तुम्ही साध्या भाताला फोडणी जरी दिली ना, तरी ते कर्म शुद्ध आणि अपेक्षाविरहित शांती देऊन जातं. माणूस सगळं करतो, पण ते एकतर देखाव्यासाठी किंवा काहीतरी मिळण्याच्या लालसेपायी करत असतो. मी तुम्हाला आनंदी होण्याचा सर्वोत्तम मार्ग सांगत आहे. किमान एक दिवस ठरवून घ्या, जे काही करेल ते मी अगदी शंभर टक्के करेल. कुणाला शिवी जरी द्यायची असेल ना, ती पण मजबूत आणि सणकून द्या. जेवण करताना फक्त जेवण आणि तुम्ही जेवणाचं पान एवढंच असू द्या. अगदी प्रणयाच्या वेळीही हाच मंत्र आणि ज्ञानेश्वरी वाचतानाही हाच निश्चय. जे करेल ते शंभर टक्के. तुम्हाला जाणवेल की तुमच्या आतमध्ये एक प्रकारच्या मुक्तीचा अनुभव येत आहे. मन हलकं हलकं वाटायला लागेल. तुम्ही स्वतःला एका नवीन परिप्रेक्ष्यात पाहायला सुरुवात कराल. विश्वास ठेवा, हा अनुभव भयंकर आनंद देणारा असेल. करून पहा.